स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकांच्या आगामी निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टात आज महत्त्वाची सुनावणी पार पडली आहे. या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचे निर्देश दिले आणि या निर्देशानंतर खरं तर सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांनी निश्वास सोडलाय. निवडणुका होणारच या निर्णयानंतरही पुन्हा होणाऱ्या या सुनावणीमुळे नवनिर्वाचित नगरसेवकांच्या डोक्यावर टांगती तलवार मात्र कायम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाहुयात यावरच लोकशाही मराठीचा हा Special Report.
पन्नास टक्के आरक्षण मर्यादेची सुनावणी पार, ठरलेल्या वेळेतच निवडणुका होणार. राजकीय नेत्यांनी घेतला सुटकेचा श्वास. आरक्षणाच्या याचिकांमुळे नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषदा, महापालिका निवडणुका खोळंबल्या होत्या. मात्र त्यानंतर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय घेत तीस जानेवारीपर्यंत या निवडणुका पूर्ण घ्याव्या असा निर्णय दिला. मात्र त्यानंतरही आरक्षणाच्या सोडतीनंतर विकास गवळी, दीपंकर बच्छाव आणि पराग अग्रवाल यांनी ओबीसी आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिका दाखल केल्या. बाटिया आयोगाचा अहवाल लागू करावा असं त्यांचं म्हणणं होतं, तर त्याला विरोध करणारी याचिका ॲडव्होकेट मंगेश ससाणेंची होती.
याच्या आधीचं जे जजमेंट आहे ते जस्टिस खानविलकर यांचं, ते तीन जज बेंचचं होतं. त्यामुळं आम्ही त्या यासाठी लार्जर बेंच कॉन्स्टिट्यूट करणार आहोत. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे एकवीस जानेवारीला या संदर्भामध्ये तीन जज बेंच हे सर्व प्रकरण ऐकेल. तत्पूर्वी या ज्या सर्व म्युनिसिपल काउन्सिल आणि नगरपंचायतीच्या निवडणुका तीन डिसेंबरला होणार आहेत, त्या जसा कार्यक्रम ठरला त्या तशाच होतील.
तर निकाल लागल्यानंतर ओबीसी नेत्यांनी मात्र आनंद साजरा केलाय. निवडणुका या ठरलेल्या वेळेतच होतील असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं. यावेळी काही ओबीसी नेत्यांनी बाटिया कमिशनचा डाव डोळ्यात धूळ फेकणारा असल्याचं सांगितलं.
महाराष्ट्रानं अनुभवजन्य डाटा गोळा केला का, इम्पेरिकल डेटा गोळा केला का? कारण बांठिया समितीनं जी आकडेवारी ओबीसींची दाखवलेली आहे ती महाराष्ट्राच्या डोळ्यात धुळफेक करणारी आहे. त्यामुळे बांठिया समितीच्या शिफारशीवर शिफारशी महाराष्ट्र शासनाने लार्जर बेंच समोर देऊ नये. अनुभवजन्य व्यापक असा सर्वे करावा, सुप्रीम कोर्टानं सांगितलेली ट्रिपल टेस्ट करावी आणि मग लार्जर बेंच समोर हे हिअरिंग व्हावं.
दरम्यान manoj jarange पाटील मात्र ओबीसी कसे चोर आहेत हे सिद्ध झाल्याचं सांगतायत. कोर्टानं घेतलेला हा निर्णय सध्या मान्य करावा लागेल, मात्र न्याय व्यवस्थेवर विश्वास असून एकवीस जानेवारी या तारखेकडे लक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं.
एकवीसला आणखीन काय होऊ शकतं, त्यामुळे आपण न्यायालयाच्या बद्दल बोलू नये, कारण ते प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे. परंतु एकवीस तारीख दिली म्हणल्याच्या नंतर आम्हाला तरी वाटत नाही की जे बोगस चोरून आरक्षण जास्तीचं खाते सत्तावीस टक्केपेक्षाही जास्त, न्यायालय शंभर टक्के तिथं न्याय करावाच लागणार आहे. होईल वाटतं एकवीसला होईलच.
तर राजकीय पक्षांकडून मात्र सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं स्वागत केलंय. निदान निवडणुका पार पडणार की नाही यावर जो संभ्रम होता तो सुटला असल्याचं नेते मंडळींकडून सांगण्यात येत आहे.
हे अतिशय चांगली गोष्ट आहे की निवडणुका होत आहेत. नाही तर निवडणुका होणार, निवडणुका नाही होणार या संदर्भातली जी टांगती तलवार सगळ्याच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांवर होती, आता ती थोड्याफार प्रमाणात कमी झालेली आहे. निश्चितपणे शेवट जो काय निर्णय कोर्ट देईल त्याच्या अधीन राहूनच या गोष्टी होणार. पण निदान निवडणुका जिथे पन्नास टक्क्याचं आरक्षण क्रॉस नाही केलं त्यांच्यावर जी टांगती तलवार होती ती निदान दूर झाली.
राज्यातील या जिल्हा परिषदांची आणि महानगरपालिकांची आरक्षण मर्यादा न ओलांडता नवीन आरक्षण सोडत काढण्यात येईल. ही संपूर्ण नवी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सुमारे पंधरा दिवसांचा कालावधी लागू शकतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूर आणि चंद्रपूर महानगरपालिका त्यासोबतच जवळपास वीस जिल्हा परिषद यांचं आरक्षण बदलण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. स्वप्नील जाधव, lokshahi marathi, मुंबई.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.